नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजकाल सगळीकडे एकच वाक्य ऐकायला मिळतं, फक्त पाचशे रुपयाची S I P करा आणि वीस वर्षात कोट्याधीश व्हा. पण मी आज एक प्रश्न विचारते, खरंच गरीब माणूस S I P करून श्रीमंत होऊ शकतो का? की हे फक्त आपल्याला दाखवलेलं एक स्वप्न आहे? आजचा व्हिडिओ कोणताही प्लॅन विकायला नाही, तर पूर्ण खरं सांगण्यासाठी बनवलेला आहे. सर्वात आधी S I P म्हणजे काय ते समजून घेऊया. समजा तुम्ही रोज चहा पिताय, एक चहा दहा रुपयाला आहे, तर महिन्याला तीस दिवसांचे असे तीनशे रुपये झाले. S I P म्हणजे काय, तर दर महिन्याला थोडे थोडे पैसे बाजूला काढणे आणि ते पैसे एका ठिकाणी गुंतवणे. म्हणजेच S I P ही काही जादू नाही आहे, S I P ही एक शिस्त आहे. आता आपण पाचशे रुपयाची S I P पाहूया. पाचशे रुपये दर महिन्याला म्हणजे रोजचे साधारणतः सतरा रुपये झाले. एका कुटुंबामध्ये सतरा रुपये ही थोडी लहान अमाऊंट असते, त्यामुळे लोक विचार करतात हे पैसे बाजूला ठेवले तर काही बिघडत नाही. त्यामुळे लोकांना S I P ही सोपी वाटते. पण मी आता खरं सांगते, पाचशे रुपयांची S I P कधी फायदेशीर असते? फायदेशीर जेव्हा असते तेव्हा तुमचं घर चालवायला पैसे तुम्हाला पुरतात, इमर्जन्सीसाठी तुम्ही पैसे बाजूला ठेवलेले आहेत. S I P किमान दहा ते पंधरा वर्ष चालते, मध्येच बंद करू शकत नाही. अशा लोकांसाठी S I P उपयोगाची आहे. आता ऐका, ह्या गोष्टी कोणी तुम्हाला सांगणार नाही. S I P फसवणूक केव्हा ठरते? जेव्हा महिन्याला पैसे कमी असतात आपल्याकडे किंवा कर्ज चालू आहे, आजारी पडल्यावर S I P बंद करावी लागते, एजंट सांगतो म्हणून S I P करतो आपण, तेव्हा S I P करणे ही फसवणूक केल्यासारखी ठरू शकते. एक बाई मला म्हणाली, मॅडम S I P बंद केली कारण मुलाची शाळेची फी भरायची होती. मग त्या एस I पीचा काय उपयोग झाला सांगा तुम्ही? गरीब माणसासाठी आधी पोट भरणं महत्त्वाचं आहे, S I P नाही आहे. मी कोणालाही नावं ठेवत नाही, पण काही एजंट काय करतात, एस I पीमधून किती रिटर्न येतात हे दाखवतात, त्यामध्ये काय रिस्क आहे, धोका आहे हे सांगत नाही आणि गरिबांना खूप मोठी स्वप्न दाखवली जातात. इन्व्हेस्टमेंट म्हणजे लॉटरी नाही आहे, इन्व्हेस्टमेंट ही एक जबाबदारी आहे.
पहा, आता आपल्यासाठी कसा क्रम असला पाहिजे पैशांचा. आधी दोन तीन महिन्यांचा खर्च बाजूला केला पाहिजे, कर्ज कमी असले पाहिजे, मग S I P केली पाहिजे, मग S I P वाढवायची, बंद करायची नाही. जर हा क्रम पाळला तर S I P चांगली आहे, नाहीतर ती ओझं बनते. मी कोणताही प्लॅन विकत नाही, कारण चुकीच्या वेळेला S I P सुरू केली तर ती ब्लेसिंग नसून बर्डन होते. बिनकामाचं आपल्याला ते ओझं बनू शकतं. जर तुम्हाला S I P सुरू करायची आहे पण त्याबद्दल काही समजत नसेल तर एक वेळ व्यवस्थित माहिती घ्या आणि मगच चालू करा. तर आज आपण एक गोष्ट सहजपणे समजून घेतली की पाचशे रुपयाची S I P ही फसवणूक नाही आहे, परंतु ती कधीही किंवा कोणाच्याही सांगण्यावरून योग्य तो सारासार विचार न करता केली तर ती नुकसानकारक ठरू शकते, काहीही फायद्याची ठरणार नाही. मध्यमवर्गीय माणसासाठी खरी अडचण S I P नाही आहे, तर त्या संदर्भात माहितीचा असलेला अभाव आहे. कुणीही लवकर श्रीमंत व्हा असं सांगत असेल तर तिथे सावध राहा. S I P म्हणजे हळूहळू, शिस्तीत आणि समजून घेऊन केलेली बचत आहे. हा व्हिडिओ फक्त माहिती देण्यासाठी केलेला आहे, कुठलीही इन्व्हेस्टमेंट ॲडवाईस दिलेली नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला S I P कधी सुरू करावी, किती वर्ष ठेवावी किंवा मध्यमवर्गीय माणसाने गुंतवणूक कशी करावी हे विषय हवे असतील तर कमेंटमध्ये S I P असं नक्की लिहा. व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा आणि अशाच खऱ्या माहितीसाठी चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.